विशाळगड प्रकरणी जबाबदार धरले याचे दुःख, संभाजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केली खंत. अजित पवार ती चूक टाळणार. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर अजित पवार यांनी दिली होती त्या चुकीची कबुली. पुण्यात महिलेवर सामूहिक बलात्कार, 3 जणांचा महिलेवर अत्याचार, बोपदेव येथील घटना. राज्य मंत्रिमंडळाची पुन्हा बैठक, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा निर्णयांचा धडाका. आठवडाभरात दुसऱ्यांदा मंत्रिमंडळाची बैठक. शिवनेरी सौंदर्यवतीमुळे विरोधकांना पोटशूळ, चाकणकरांच्या शिफारशीवर आदित्य यांचा सवाल. पालघरमध्ये घोलवड येथील समुद्रात संशयित बोट दिसल्याने खळबळ, पोलीस प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन.